भाषामध्ये मराठी आणि इंग्रजी तसेच गणित अशा चार विषयांचा समावेश मी केलेला आहे. आणि त्यामध्ये त्या चार विषयातील सत्तर प्रतिकृती आपण या अल्बममध्ये पाहणार आहोत. आता ही याचे मला कल्पना कशी सुचली, तर जेव्हा आपण एखाद्या कार्पेंटरला भेटतो तेव्हा आपल्या घरात जर कोणतं काम करायचं असेल आपल्याला, तर ते आपल्याला एक अल्बम देतात. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आपण सनमाईक वगैरे चूज करण्यासाठी, म्हणजे आपल्याला निवडण्यासाठी एक प्रकारचा अल्बम ते देतात, तोच हा अल्बम आहे. त्या अल्बमचा वापर आपण शैक्षणिक साहित्य म्हणून केलेला. माझ्या घरात जेव्हा मी काम केलं तेव्हा मला त्या कार्पेंटरने दिलं होतं हातातून. ते प एक प्रकार टाकाऊ वस्तू होती. त्यांनी पण सांगितलं की मला याचा काही उपयोग नाही, कारण दर महिन्याला नवीन नवीन डिझाईन्स येत असतात, तर ते सर तुम्ही टाकून द्या. तर एक शिक्षक म्हणून मला वाटलं की जो आपली थीम आहे की टाकाऊपासून टिकाऊ आणि आकर्षक, तर ह्यापासून काहीतरी नवीन करता येईल असं एक मनात कल्पना आली आणि ती उतरवण्यासाठी, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा वापर मी केलेला आहे. यामध्ये कार्ड पेपरचा वापर आहे आणि जास्त खर्चिक तर अजिबात नाही आहे, फक्त खर्च कुठला आहे तर वेळ आणि मेहनतीचा आहे. याच्यामध्ये सुरुवातीलाच मी जे ठेवलेलं आहे ते आहे चला प्रयोग प्रयोग करूया. विद्यार्थी आपले सर्वच प्रयोग करत असतात, आपण विद्यार्थ्यांकडनं प्रयोग करून पण घेत असतो, पण कालांतराने ते प्रयोगाची मांडणी असो, प्रयोगाच्या जे काही साहित्य असो, ज्या स्टेप आहेत ते विसरतात. तर मी त्याच्यासाठी काय केलं आहे, जेव्हा विद्यार्थी मी शाळेत शिकवत असताना मी स्वतः ते विद्यार्थी प्रात्यक्षिक करत असताना त्यांचा व्हिडिओ तयार केले आणि त्या व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर, स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर टाकल्यामुळे कोणत्याही प्रकारचा कॉपीराईटचा हा विषय येणार नाही. तर माझ्या स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे आणि माझे विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्यांचे व्हिडिओ तयार करून त्याचे क्यू आर कोड तयार केले आणि या पद्धतीने ती क्यू आर कोड मुलांना पूर्ण शाळेतल्या माझ्या एकशे सत्तर विद्यार्थ्यांना, म्हणजे पहिलीपासून सहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना दिलेले आहे, जेणेकरून जेव्हा ते त्यांच्या आई वडिलांचा मोबाईल घेऊन यूट्यूबवर दुसरं काही पाहण्यापेक्षा तुमच्याच भावंडांनी, तुमच्याच मित्रांनी, मैत्रिणींनी केलेले प्रयोग तुम्ही ते स्कॅन करा आणि ते पहा. तुम्ही देखील आता स्कॅन केलं तर तुम्हाला नक्कीच माझ्या शाळेतील विद्यार्थी प्रयोग करताना या पेजवर दिसतील. त्याप्रमाणे पुढे घेतलेलं आहे मानवी हृदय आहे, हृदयाचे प्रतिकृती आहे. हा अल्बम विद्यार्थ्यांकडे दिल्यानंतर ते ज्याप्रमाणे घरातला आपला अल्बम असतो त्याप्रमाणे पाहत पाहत जातील. त्यामध्ये तुम्हाला त्यांचे बरेचसे पॉईंट आपण त्यात इन्क्लूड केलेले आहेत. बघा, आंतरेंद्रिय, विद्यार्थी स्वतः इथे बसून आपल्या शरीरात आतमध्ये कोणते कोणते अवयव आहेत ते पाहू शकतील. पुढे आहे सजीव निर्मिती, इकडे आहे वाहतुकीची साधने. आपला रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामधील जेवढे काही तालुके आहेत त्या तालुक्याची माहिती इथे आपण केलेली आहे. आता विद्यार्थ्यांनी वापरल्यामुळे थोडं हे झालेलं आहे. तर सर्व तालुक्यांची माहिती तुम्हाला जो तालुका पाहिजे तो तालुका तुम्हाला उरण हे केल्यानंतर उरणची लोकसंख्या, क्षेत्रफळ हे सर्व माहिती तुम्हाला एका पेजवर मिळणार आहे.
त्याचप्रमाणे बघा, कचऱ्याचे व्यवस्थापन, यामध्ये विद्यार्थी हे ज्या पट्ट्या आहेत त्यामध्ये कचऱ्याचे प्रकार आहेत. समजा माशांचे खवले, मग आता माशांचे खवले, आता आमचे कोळी समाजाची शाळा असल्यामुळे, विद्यार्थी असल्यामुळे त्यांना हे सांगणं गरजेचं आहे की माशांचे खवले असो किंवा खरकट असो, हे आपलं कशात येणार आहे तर ओल्या कचऱ्यात. मग ते टीप टीप तुम्ही ओल्या कचऱ्यात टाकायचे. त्याचप्रमाणे तुमची काच असेल, तारा असतील, थर्माकोल असेल, ते सुक्या कचऱ्यामध्ये. या पद्धतीने आपण कचऱ्याचे व्यवस्थापन त्यांना शिकवू शकतोय. पुढे आहे वनस्पतीचे अवयव. अशा पद्धतीने विद्यार्थी वनस्पतीचे अवयव, मग त्या फांद्या असो, खोड असो, फुल असो, याप्रमाणे करू शकतात. मानवी शरीर, या एका पेजवर तुम्हाला मानवी शरीराचे सर्व संभ्रम पाहायला मिळणार आहे. बघा, एक पेज उघडल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला त्यांचा बाह्येंद्रिय दिसणार आहेत, मग ते डोके असो ते पायापर्यंत. त्यानंतर पेज उघडल्यानंतर तुम्हाला त्यांची आंतरेंद्रिय दिसणार आहेत, मग मेंदू, फुफ्फुस, हृदय, जठर वगैरे. त्यानंतर पेज उघडल्यानंतर तुम्हाला अस्थिसंस्था वगैरे दिसणार आहे. म्हणजे एका पेजवर तुम्हाला पूर्ण मानवी शरीराची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. पुढे माणसाची उत्क्रांती, यामध्ये ब्लॅक बुक जसा असतो त्याप्रमाणे केलेलं आहे की सुरुवातीला माणूस हा माकड सदृश माणूस होता, परंतु जसं जसं त्याच्यात, अं, प्रगती होत गेली त्या माणसापासून एक आधुनिक माणूस झालाय. परंतु जर निसर्गाचे नियम आपण पाळले नाही तर याच आधुनिक माणसाचा पुन्हा माकड व्हायला वेळ लागणार नाही, हे पण आपण विद्यार्थ्यांना याच्यातून दाखवू शकतो. पुढे आहे जलचक्र. जलचक्र याप्रमाणे, अं, पाऊस कसं पडतो ते आपण या पेजवर विद्यार्थ्यांना दाखवणार आहोत. या पद्धतीने विज्ञानाचे असे बरेचसे साहित्य आहेत. पुढे आहे चौदा खडी. आपल्या सर्वांना माहित आहे की ग गलाखाना गा या पद्धतीने अक्षर ठेवून वेलांटी, दीर्घ वेलांटी या पद्धतीने आपण चौदा खडीची प्रॅक्टिस मुलांची या पेजवरून घेऊ शकतो. पुढे काळ, काळाचे प्रकार आहेत. इथे रायमिंग वर्ड्स आहेत बघा, बी यू टी बट, फक्त एक एक पेज पुढे घ्यायचं आहे, सी यू टी कट, या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांना या पेजवरून रायमिंग वर्ड्स शिकवू शकताय. आता use of this and that. आता दिस म्हणजे जवळ असेल तेव्हा आपण एखादी वस्तू आपल्या जवळ असेल तर दिस बोलतो, पण तीच वस्तू जेव्हा लांब जाणार आहे तेव्हा आपण काय म्हणणार आहोत, that is a cup. या पद्धतीने आपण दिस दॅटची संकल्पना त्या विद्यार्थ्यांकडून क्लिअर करून घेणार आहोत. पुढे अपोजिट वर्ड्स आहेत, नाउन्स आहेत, कलर, विद्यार्थ्यांना रंगांची ओळख करून द्यायची असेल तर फक्त त्यांनी खाली खेचायचं आहे. ब्लॅक रंग येणार आहे, ब्लॅक वरती स्पेलिंग असणार आहे. जरी स्पेलिंग इनिशियल स्टेजला मुलांना वाचता येत नसेल तर आपण देखील त्यांना समजवू शकतो. या पद्धतीने आपण इथे ओवेल्स आहेत म्हणजे स्वर आहेत, पुढे अल्फाबेट्स आहेत ए, त्यानंतर त्याचा स्मॉल लेटर ए. या पेजवर आपण अल्फाबेट्स घेणार आहोत. डेज ऑफ वीक्स, यामध्ये टुडे, येस्टरडे या पद्धतीने फिरून टुडे सॅटरडे, तर टुमारो काय असणार आहे संडे, येस्टरडेला काय असणार आहे फ्रायडे. या पद्धतीने आपण त्यांना शिकू शकतो. Type of questions, who, what, when, where या पद्धतीने टाईप ऑफ क्वेश्चन शिकू शकतो. I N G Pratyaya, teach, teaching, look, looking, play, playing या पद्धतीने आपण त्यांना I N G प्रत्ययाचे शिकू शकतो. अशा पद्धतीने इंग्रजीचे पण बरेच भाग आपण याच्यात घटक घेतलेले आहेत. पुढे आहे सिंग्युलर, जेंडर, हे पण आपण याच्यातला शिकू शकतो. या हा एक मी उपक्रम नेहमी पहिलीच्या वर्गामध्ये घेतो की मी आणि माझा फोटो आणि त्यावरून अक्षर. वर्गात आपले विद्यार्थी असतात त्यांना मुळाक्षराच्या पुस्तकावरून शिकवण्यासाठी त्यांच्याच नावावरून, उदाहरणार्थ राजेंद्र, राजेंद्र म्हटल्यावर तर मग त्या मुलाला जर फोटो लावून दाखवला की आता माझ्या वर्गामध्ये विद्यार्थी आहेत त्यांचे फोटो लावले आणि त्यांना सांगितलेलं आहे, ओ ओरिओलापेक्षा ओ ओवीचा तिला लवकर समजणार आहे विद्यार्थ्यांना. या पद्धतीने आपण अक्षर त्यांना शिकू शकतो. चढता उतरता क्रम आहे गणितामध्ये. त्यानंतर इनिशियल स्टेजला जेव्हा पहिलीला विद्यार्थी येणार आहे तेव्हा त्याला बेरीज वजाबाकी शिकवण्यासाठी इथे आपण स्केच पेनने छोटं गणित दिलं, दोन अधिक तीन किती, तर तो या पद्धतीने दोन म्हणजे एक दोन आणि तीन, मग इकडनं तीन हे घेऊन तो मोजणार आहे की एक दोन तीन चार पाच. सुरुवातीचा संबोध विद्यार्थ्यांना समजवण्यासाठी या पेजवर सुंदर असं हे साहित्य आपण तयार केलेलं आहे. पुढे विरामचिन्ह आहेत, त्यामध्ये क्रियापद म्हणजे शब्दांच्या जाती. आता संख्यांचा संख्या रेषा आपण तयार केलेली आहे. असं दाखवतो काय संख्या रेषेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं की धनपूर्णांक असतील तेव्हा ते बेरीज करतात, तर त्यांना सांगितलं दोन अधिक तीन किती, ते बरोबर काय गरज या रेषेची गरज नाही, पण दोन अधिक तीन पाच सांगते. परंतु वजा दोन अधिक वजा तीन सांगितलं तर कन्फ्युज होतात. तेव्हा या पद्धतीने सोप्या पद्धतीने ते करू शकतात की वजा दोन, मग तो वजा दोन येणार आहे आणि तिथून पुन्हा वजा तीन, एक दोन तीन, तीन पुढे गेल्यानंतर उत्तर त्याचं वजा पाच येणार आहे, तर त्याला सांगता येईल. त्याचप्रमाणे दशमान परिमाणे kilo, hecto, deca, metre, deci या पद्धतीने आपण इथे त्यांना गणित देऊन आपण शिकू शकतो. आकृती आहे संबोध, भागाकारचा संबोध की विद्यार्थ्यांमध्ये वस्तू देऊन त्यात त्यांना भागाकार किती, बाकी किती हे आपण उदाहरण देऊन या पेजवरनं समजवू शकतो. पाढे तयार करा, इथे आपण दोनचा पाढा, तीनचा पाढा आणि त्यांची बेरीज करून तेवीसचा पाढा इथे विद्यार्थ्यांना तयार कसा करायचा हे आपण नेहमीच करतो, पण या पेजवर आपण त्यांना शिकवू शकतो. संख्या रेषा आहे, गणितीय खेळ आहे, तर ते आपल्याकडे सापशिडी वगैरे भरपूर असतात, परंतु त्या सापशिडीमध्ये काय असतं की साप असतो, शिडी असते. जरी विद्यार्थ्याला सहा मिळाला आणि तो सापावर गेला तर ते कुठे तो परत खाली येते, म्हणजे चांगलं होऊन करून देखील त्याला कुठं खाली खेचलं जाते, एक न्यूनगंड त्याच्यात तयार होतो. पण इथे आपण तसं ठेवलंच नाही. प्रत्येक गणितात मग बेरीज असो, वजाबाकी असो, गुणाकार असो, भागाकार असो, बऱ्याच गणितीय खेळामध्ये वजाबाकी म्हणजे खाली यायला जातं, भागाकार म्हणजे खाली यायला जातं, पण तिथे तसं नाही.
गणित सोडव आणि पुढे जा, गणित येत नसेल तर तिथेच थांब. या पद्धतीने आपण त्यांना स-, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या याचे चार्ट आपण इथे त्यांना शिकू शकतो. या आहे समविषम संख्येचे, यामध्ये आता विषम संख्या, विषम संख्या म्हणजे तीन ही विषम संख्या आहे. तर पुढे आपण स्टिक वरती केल्यानंतर चार असेल तर ती समसंख्या. या पद्धतीने समविषम संख्या, कोनांचे प्रकार, संख्या रेषा, इथून आपण दशलक्षपर्यंतच्या संख्या त्या विद्यार्थ्यांना शिकू शकतो. त्रिकोण, चौकोन, आयत या पद्धतीने आपण त्यांना विद्यार्थ्यांना, अ, कट्सच्या ज्या काड्या, अ, काड्या असतात त्याचा वापर करून ते स्वतः त्या काड्या इथे वापरून मग बाजू किती होणार आहेत, तर चार काड्या लावल्यात म्हणजे चार बाजू, मग चौकोनाला बाजू किती चार, कोपरे किती झालेले आहेत बघ तर चार. या पद्धतीने तो जे भौमितिक आकार आहेत ते आपण इथे सोडू शकतो. इकडे अपूर्णांक, अपूर्णांकांची ओळख, यामध्ये समजा अर्धा, त्यानंतर पुढं फिरवलं पाव, पाऊण, या पद्धतीने आपण अपूर्णांकाची ओळख त्यांची देऊ शकतो. अशा पद्धतीने जास्तीत जास्त घटक, अ, इन्क्लूड करण्याचा प्रयत्न या अल्बममध्ये केलेला आहे. आणि सम-, सगळे घटक आहेत ते अध्ययन निष्पत्तीवर आधारित आहेत. म्हणजे जी अध्ययन निष्पत्ती आता आपल्याला सगळ्यांना वर्गात गेल्यानंतर चार्टच लावायला सांगितले, माझ्याकडे पहिलीचा वर्ग असेल पहिलीच्या सर्व अध्ययन निष्पत्ती तिथे पाहिजे, पाचवीचा वर्ग असेल तर पाचवीच्या सर्व अध्ययन निष्पत्ती आपल्याला पाहिजे. तर अशा पद्धतीने एक स-, अध्ययन निष्पत्तीवर आधारित असं एक शैक्षणिक अल्बम, अ, तयार केलेला आहे. विद्यार्थी सध्या हे वापरत आहेत माझ्या वर्गात आणि यांना दिल्यानंतर एक शिक्षक म्हणून, अ, मला जर इतर काही काम असेल तर विद्यार्थी याच्यामध्ये चांगलं रमतात. धन्यवाद.